अमरावती शहर पोलीस आयुक्तालयातील तसेच विशेष पोलीस महानिरीक्षक परिक्षेत्र अमरावती येथील कार्यालयीन लिपिक वर्गीय कर्मचारी व चतुर्थ श्रेणी कर्मचारी संलग्न महाराष्ट्र राज्य पोलीस कार्यालयीन कर्मचारी मध्यवर्ती संघटना मुंबई वतीने दिनांक 14 डिसेंबरपासून विविध मागण्याकरिता बेमुदत संपात सहभागी झाले आहेत. जुनी पेन्शन लागू करण्यात यावी ही प्रमुख मागणी घेऊन सर्व कार्यालयीन कर्मचारी बेमुदत संपावर आहेत. मागील वर्षी शासनाने जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत आश्वासन देऊन सुद्धा जुनी पेन्शन लागू केली नाही. याबाबत तीव्र संताप व्यक्त केला असून मागण्या मंजूर होईपर्यंत उपोषण सुरू राहील असा निश्चय करण्यात आला.
पोलीस आयुक्त कार्यालय अमरावती शहरतर्फे कार्यालयीन कर्मचारी यांनी आज 14 डिसेंबर रोजी विविध मागण्याविषयी बेमुदत संप पुकारलेला आहे आणि संपात सर्वच कर्मचारी सहभागी आहेत. आज जुनी पेन्शन हा सर्वोत्तम मुद्दा मागणीचा आहे, मुख्य मागणी आहे आणि या मागणीसाठीच मागील वर्षीसुद्धा उपोषण करण्यात आले होते, परंतु शासनाने हो म्हणून नाही म्हटलेलं आहे, ते मागणी मंजूर केली नाही. त्या कारणामुळं आज पुन्हा मध्यवर्ती कार्यालयीन संघटना संलग्नित पोलीस आयुक्त कार्यालयद्वारा आम्ही पूर्ण कर्मचारी आज संपावर आहोत आणि मागणी मंजूर होईपावेतो संप चालूच राहील.
आंदोलनात नामदेव गोपाळ कुरवाडे, मंदा धवसे, संगीता तायडे, अभय देशमुख, निलेश विंचूरकर आदी कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला.